मुख्यमंत्री यांच्याकडनं एक यायला पाहिजे होतं की हे वरिष्ठ पातळीवर हे प्रकरण आहे, याविषयी आम्ही चर्चा विनिमय करू, धोरणात्मक निर्णय घेऊ किंवा नाही घेऊ, या पद्धतीचं त्यांच्याकडनं जर पत्र आलं असतं, ते आंदोलकाला मिळालं असतं तर काही उपोषण मागे घेतलं असतं.
चालू आहे ना?
परंतु त्या पद्धतीचं कोणतंही पत्र वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं मिळालेलं नाही. केवळ तुम्ही येताय आणि फक्त उपोषण मागे घ्या. काही आश्वासक दस्तावेज असायला हवे होते तुमचे.
आता हे करू शकतात ना वरती काही पत्रव्यवहार अजून असतात, अजून करू शकतात ना वरती जेव्हा निर्णय घेतील तेव्हा.
साहेब, जोपर्यंत मी इथं बसतोय तुम्ही फक्त काय म्हणताय, आश्वासन देत नाही, तुम्ही फक्त उपोषण मागे घ्या. मी उपोषण कसं काय मागे घेऊ? घेऊ का? मला तुम्ही लेखी द्या साहेब, मी तुम्हाला भारतीय राज्यघटनेच्या आधारावर मागणी केली आहे, मला रोजगार द्या. शासन रोजगार देण्यासाठी शासनाने दिलाच आणि शासनाला द्यावाच.
पाहिजे
राज्यघटना मान्य असेल तर रोजगार. साहेब, तुम्ही माझी माय आहेत, तुम्ही माझ्या बापाकडे विनंती करा. माझा मुलगा 10 दिवसापासून अन्नत्याग उपोषण करतो आहे. साहेब, त्यांनी मला समाधानकारक उत्तर द्यावं, त्यांनी मला रोजगार द्यावा. माझ्यासोबत 1,34,000 तरुणांना, सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार द्यावा. मी 100% तुमचा मान राखेल. त्यांनी रोजगार दिला, मी तुमच्या हातूनच निवेदन ते थांबवण्याचा प्रयत्न करेल, पण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत थांबवणार
नाही.
आणि माझ्या बहिणी उद्या काय करतील याला जबाबदार बघा साहेब.
नाही, तुम्ही सांगायला पाहिजे त्यांना रोजगार मिळतोय तर द्या, नाही मिळत तर का मिळत नाही, या पद्धतीचं
याचं पण उत्तर.
थोडी ठरवू शकतो ते.
मंत्र्यांचं किंवा नाही, तुम्ही नाही ठरवत, पण तो वरिष्ठ कार्यालयाला तुम्ही
आमच्या हातात थोडी पावर आहे एवढी ते आम्ही ठरवू.
साहेब, तुम्ही फक्त वरती पाठपुरावा करा, पाठपुरावा.
आम्ही फक्त वरती तुमचं आम्ही जे आले तुम्ही आम्ही पाठपुरा करू शकतो ना. मग
साहेब, तुम्ही आमची आई आहे आणि आईने बापाकडे पाठपुरावा करा, एवढं विनंती करतो. आणि बापाने सुद्धा एकाला कड्यावर आणि एकाला खांद्यावर येऊ नये, अन्यथा अन्यथा बापाने सुद्धा एकाला कडेवर आणि एकाला खांद्यावर घेऊ नये, अन्यथा जरांगेला खांद्यावर आणि अभिलाल देवरेला पायी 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 का?
घेतलाच पाहिजे, मान्य नाही.
जरांगेला खांद्यावर आणि अभिलाल देवरेला पायी पायी. मी मराठा समाजासाठी लढतो आहे ना, मराठा समाजाला नोकरीची गरज आहे ना. इथं मराठा समाजाचे माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत साहेब, मी त्यांच्यासाठी सुद्धा लढतोय. मग जरांगेला खांद्यावर, अभिलाल पायी पायी, वारंवार कायदा, माझ्या बापाचं संविधान संपवताय तुम्ही, मी संपू देणार आहे का?
नाही.
बाबासाहेबांचं संविधान संपणार
नाही.
संविधान संविधान भारतीय राज्यघटनेचा भारतीय राज्यघटनेचा
जिंदाबाद. जिंदाबाद. विजय असो. विजय असो.
अभिलाल देवरे.
जिंदाबाद. अरे साथ है.
नाही देणार साहेब. कसं काय देऊ? पहिली गोष्ट जर म्हटलं तर मला समाधानकारक उत्तर नाही. सर, मला समाधान द्या ना. मला म्हणायचं काय, माझी सही घेऊन काय करतात तुम्ही?
नाही, ज्यांच्याकडे उत्तर आहे त्यांना तर पाठवा ना मग सर. तुम्ही येण्याऐवजी ते उत्तर देऊ शकत होता. तुम्ही म्हणताय ना हे आमच्या लेवलचं नाही आहे, ज्यांच्या लेवलचं आहे त्या साहेबांनी इथं यायला पाहिजे.
पालकमंत्री नाहीत का साहेब इथं? या धुळे जिल्ह्याला पालकमंत्री नाहीत का?
जो व्यक्ती समाधानकारक उत्तर देईल त्या व्यक्तीने इथे यायला पाहिजे सर. तुम्ही आलात.
धुळे जिल्ह्याला पालकमंत्री, धुळे जिल्ह्याला आमदार, धुळे जिल्ह्याला खासदार, धुळे जिल्ह्याला कलेक्टर, धुळे जिल्हा तहसीलदार, प्रांत अधिकारी कुठे गेले? नाही नाही, ते शासनाच्याकडे गेलेत मागणी करायला, आपली नोकरीची मागणी करायला गेलेत. जोपर्यंत ते तिकडनं मागणी करून येत नाही तोपर्यंत
उपोषण थांबणार नाही.
काही नाही तिथं. काय वाचता तुम्ही साहेब? थांबा अजून. अजून नका.
ओसी घेऊ, पण काय दिलंय तुम्ही ते तर त्यांना
त्या वर्षीवरती तुम्ही म्हणणार आहे ना त्यांना उपोषण थांबायला सांगतोय असं.
काय
वाचून दाखवा मला.
काय दिलं ते तर सांगा ना सर तुम्ही त्यांना.
वाचा.
काय दिलं ते त्यांना माहित नाही, ते कसं
मागण्या जर मान्य झाल्या असतील तर मी लगेच सही करतो. या नरेश बाबा, वाचा.
नाही.
अहो, ते महसूलचं पत्र आहे, मी पोलीस विभागाचा माणूस.
नाही, पण काय ते तर सांगा ना त्यांना.
तुम्हाला जर समाधान वाटत असेल तर मी लगेच सही करतो. अरे वाचा ना, वाचता येत नाही का तुम्हाला?
वाचा. अहो, सर्वांना वाचा सर, सर्वांना कळू द्या ना काय आहे. तुम्ही एकट्या कशाला वाचता?
दादा, आज जर डॉक्टर नाही उन्हात मी मरत असो.
मी जोपर्यंत बसलो तोपर्यंत काहीच होत नाही, टेन्शन नाही.
म्हणजे 11 दिन मी आठच बसेल बुवा.
मी बसलो तोपर्यंत काय होईल का? वाटतं का तुम्हाला? संपला विषय.
म्हणजे तुम्हाला म्हणणं मी मरतो आल पाहिला.
कधी नाही होणार तसं.
मग डॉक्टरला सलाईन लावायला लागलो.
हे त्यांना पण कॉन्फिडन्स आहे.
मी अन्न सोडलं, पाणी पण आणि औषध पण सोडू का?
नाही.